आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
परभणी शहरात ईद-उल-फित्र उत्साहात साजरा. परभणी शहरात आज दिनांक एकतीस मार्च सोमवार रोजी ईद-उल-फित्र निमित्त ठिकठिकाणी हजारो मुस्लिम बांधवांनी सामूहिक प्रार्थना केली. त्याद्वारे दुवा मागितली, तसेच गळाभेट घेऊन एकमेकांना शुभेच्छा दिल्या. जिंतूर रोडवरील ईदगाह मैदानावर ईद निमित्त दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सकाळी साडेआठ वाजता मुस्लिम बांधवांनी सामूहिक नमाज पठण नंतर प्रार्थना केली. यावेळी हजारो मुस्लिम बांधव उपस्थित होते. मौलाना झहीर अब्बास यांनी प्रारंभी कुराण पठण केले. यानंतर ईद उल फित्रची सामूहिक नमाज पठण करण्यात आली. यावेळी देशातील नागरिकांसाठी शांतता, अमन, सलोखा, भाईचारा व बरकतीसाठी प्रार्थना करण्यात आली. यानंतर मुस्लिम बांधवांनी एकमेकांची गळाभेट घेऊन ईदच्या शुभेच्छा दिल्या. ईदगाह मैदानावर यावर्षी जिल्हा वक्फ बोर्ड, महाविकास आघाडी तसेच अन्य पक्ष व संघटनांनी पेंडॉल लावून ईदच्या मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या. महाविकास आघाडीच्या तंबूत शिवसेनेचे खासदार संजय जाधव, आमदार डॉक्टर राहुल पाटील, माजी खासदार तुकाराम रेंगे पाटील, शिवसेनेचे डॉक्टर विवेक नावंदर, माजी उपमहापौर भगवान वाघमारे, जिल्हा काँग्रेस कमिटीचे शहर जिल्हा अध्यक्ष नदीमभाई इनामदार, बाळासाहेब फुलारी, अजमत खान यांच्यासह अन्य पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेशी, मनपा आयुक्त धैर्यशील जाधव यांच्यासह अन्य अधिकारी व कर्मचाऱ्यांनी मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा दिल्या. सेलू शहरात ईद-उल-फित्र उत्साहात साजरा. सेलू शहरात मुस्लिम समाज बांधवांच्या वतीने यावर्षी ईद-उल-फित्र हर्षोल्लासाने साजरा करण्यात आला. सेलू शहरातील नूतन रोडवरील असलेल्या ईदगाह मैदानावर सकाळी सव्वा आठ वाजता ईद-उल-फित्र निमित्त दहा हजार मुस्लिम समाज बांधवांनी एकत्रित होऊन नमाज पठण केली. तत्पूर्वी सेलू शहरातील मरकज मस्जिदचे पेशइमाम तथा जमियत उलमाचे परभणी जिल्हाध्यक्ष हाजी मौलाना मोहम्मद सादेक साहब नदवी यांनी आपल्या मार्गदर्शनात मुस्लिम समाज बांधवांना संबोधित करताना सांगितले की इस्लाम धर्मात अल्लाह पाकचे रसूल पैगंबर यांनी दिलेल्या शिकवणीनुसार मुस्लिम समाज बांधवांनी आपले जीवन जगावे. मुस्लिम समाज बांधवावर होणारे हिंसाचार, अत्याचाराचा उत्तर हिंसाचार व अत्याचाराने हिंसेने ना देता सर्व काही अल्लाह पाकवर सोडून देण्याचे आवाहन केले. सेलू शहरातील परभणी रोडवर असलेल्या अरबी शाळा मदरसा फुरखानिया व मदिना मस्जिद कमिटीचे अध्यक्ष हाजी तजम्मुल अहमद खान साहब कासमी यांनी नमाज व खुतबा पठणनंतर भारत देशातील मुस्लिम समाज बांधवांसाठी व इतर समाज बांधवांच्या कल्याणासाठी प्रार्थना केली. प्रार्थनेनंतर मुस्लिम समाज बांधवांनी एकमेकाला गळाभेट देऊन ईदच्या शुभेच्छा दिल्या. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी राजकीय पक्षाचे पदाधिकारी, विविध संघटनेतील सदस्य, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर, समाजसेवकांच्या वतीने मुस्लिम समाज बांधवांना ईदच्या शुभेच्छा देण्यासाठी स्वागत कक्ष उभारून ईदच्या नमाजनंतर मुस्लिम समाज बांधवांना पुष्पगुच्छ देऊन ईदच्या शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी साईबाबा बँकेचे अध्यक्ष तथा काँग्रेस पक्षाचे सेलू तालुका अध्यक्ष हेमंतराव आडळकर, सेलू खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष मुकेशभाऊ बोराडे, सेलू नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष विनोदभाऊ बोराडे, नूतन शिक्षण संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर सत्यनारायण लोया, डॉक्टर विनायक कोठेकर, प्रसिद्ध उद्योजक जयप्रकाश बिहाणी, नूतन महाविद्यालयाचे माजी प्राचार्य डॉक्टर शरद कुलकर्णी सर, माजी नगराध्यक्ष पवनराजे आडळकर, सेलू नगरपालिकेचे माजी उपाध्यक्ष प्रभाकर सुरवसे, युवा नेता साईराज बोराडे, माजी नगरसेवक रघुनाथ बागल, मिलिंद सावंत, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे सेलू तालुका अध्यक्ष सुधाकर रोकडे यांच्यासह आदींची उपस्थिती होती. काही धर्मनिरपेक्ष पक्षातील नेते मंडळींनी इतर पक्षात प्रवेश केल्याने पक्षातील वरिष्ठांना मुस्लिम विरोधीपणा दाखविण्यासाठी त्यांनी ईदगाह मैदान परिसरात येण्याचा कष्ट केला नाही. कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून सेलू पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनात चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. गंगाखेड शहरातील पाच जण परभणी जिल्ह्यातून हद्दपार. गंगाखेड पोलीस ठाण्याच्या हद्दीत वेगवेगळ्या प्रकारच्या गुन्ह्यात सहभागी राहून इतरांच्या जीवितास व मालमत्तेस धोका निर्माण करून जीवित किंवा व्यक्तिगत सुरक्षितता धोक्यात आणणारी कृती करणाऱ्या दोन टोळीतील पाच जणांना परभणी जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेशी यांनी एक वर्षासाठी परभणी जिल्ह्यातून हद्दपार केल्याचे आदेश नुकतेच काढले आहे. गंगाखेड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील टोळी प्रमुख कृष्णा दत्ता गडसिंगे व त्याच्या टोळीतील सदस्य अभिषेक अनिल चौधरी, दोन्ही राहणार गंगाखेड, यांच्याविरुद्ध खुनाचा प्रयत्न करणे, गंभीर दुखापत करणे आदीसारखे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असल्याने व दुसऱ्या टोळीचा प्रमुख लखन रुस्तुम गायकवाड, त्याच्या टोळीतील सदस्य रामरस उर्फ रामा रुस्तुम गायकवाड व लंकेश बंडू बल्लाळ, तिघे राहणार लहुजीनगर गंगाखेड यांनी गंगाखेड पोलीस ठाण्याच्या हद्दीत गंभीर दुखापत करणे यासारखे गंभीर गुन्हे केल्यावरून या दोन्ही टोळी प्रमुख व सदस्याविरुद्ध गंगाखेड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक कुमार वाघमारे यांनी महाराष्ट्र पोलीस कायदा कलम पंचावन्न प्रमाणे दोन्ही टोळीतील एकूण पाच जणांच्या हद्दपारीचा प्रस्ताव जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात सादर केला होता. या दोन्ही प्रस्तावाची प्राथमिक व अंतिम चौकशी करून यात नमूद दोन्ही टोळी प्रमुख व टोळी सदस्यांना बारा महिन्याचे कालावधीसाठी परभणी जिल्ह्याच्या हद्दीतून हद्दपार करण्याचे आदेश पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेशी यांनी नुकतेच काढले. मानवत शहरात ईद-उल-फित्र उत्साहात साजरा. मानवत शहरात ईद-उल-फित्र आज दिनांक एकतीस मार्च सोमवार रोजी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. उक्कलगाव रोडवर येथील असलेल्या मोठ्या ईदगाह मैदानावर मुस्लिम बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून सामूहिक नमाज पठण केली. या प्रसंगी एकमेकांना गळाभेट देत ईदच्या शुभेच्छा देण्यात आल्या. सकाळी लवकरच नमाज पठण करण्यासाठी मुस्लिम बांधव ईदगाहकडे रवाना झाले होते. मौलाना सुलतान मिल्ली यांनी नमाज पठणानंतर धार्मिक प्रमुखांनी बंधुत्व, शांती आणि समाजात ऐक्य टिकविण्याचा संदेश दिला. त्यानंतर उपस्थितांनी एकमेकांना गळाभेट देत आनंद साजरा केला. शहरात ईदच्या निमित्ताने शांतता व सुव्यवस्थेसाठी पोलीस प्रशासन सतर्क होते. मानवत पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप बोरकर, पोलीस उपनिरीक्षक दिगंबर पाटील, पोलीस उपनिरीक्षक नागनाथ पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचारी तैनात करण्यात आले होते. मुख्य चौक आणि महत्त्वाच्या ठिकाणी चोख बंदोबस्त ठेव. गंगाखेड शहरात ईद-उल-फित्र उत्साहात साजरा. पवित्र रमजान ईद निमित्त गंगाखेड शहरातील दोन्ही ईदगाह मैदानावर मुस्लिम बांधवाच्या वतीने आज दिनांक एकतीस मार्च सोमवार रोजी नमाज पठण करण्यात आली. ईद-उल-फित्र निमित्ताने गंगाखेड शहरामधील दोन्ही ईदगाह मैदानावर मुस्लिम बांधवाच्या वतीने नमाज पठण करण्यात आली. भारत देशात शांती, अमन, एकोपा निर्माण व्हावा अशी सर्वांच्या वतीने प्रार्थना करण्यात आली. वक्फ बोर्डाची जागा बळकावणाऱ्याच्या निषेधात मुस्लिम बांधवांच्या वतीने काळी फीत लावून निषेध व्यक्त करीत ईद-उल-फित्र साजरा करण्यात आला. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी दिलीप टिपरसे, आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे, माजी आमदार मधुसूदन केंद्रे, नंदकुमार पटेल यांच्यासह आदींची उपस्थिती होती. सेलू महावितरणकडून मुस्लिम समाजाच्या पवित्र सणात विष कालविण्याचा प्रयत्न. भारत देशासह जगातील मुस्लिम समाज बांधवात सर्वात पवित्र मानला जाणारा महिना रमजान असून सेलू शहरात या पवित्र रमजान महिन्यात महावितरण कंपनीकडून काही ना काही निमित्त करून गेल्या अनेक वर्षापासून रोजा ठेवताना आणि सोडताना विनाकारण विद्युत पुरवठा बंद केला जात होता. यावर्षी या विरोधीपणात सेलू महावितरण कंपनीकडून मुस्लिम विरोधी धोरण अर्ध्या प्रमाणात बदल करण्यात आला. म्हणजेच पूर्ण रमजान महिन्याच्या तीस दिवसात पंधरा दिवस रोजा ठेवताना आणि सोडताना विजेचा लपंडाव करण्यात आला.
मात्र आज दिनांक एकतीस मार्च सोमवार रोजी ईदच्या दिवशी सर्व हद्दपार करून सकाळी साडेसहा वाजेपासून ते साडेआठ वाजेपर्यंत विनाकारण विद्युत पुरवठा बंद केल्याने ऐन ईदच्या दिवशी लाईट नसल्याने ईद साजरा करताना मोठा अडथळा निर्माण झाला होता. ईद उल फित्र नमाज सकाळी साडेआठ वाजता असल्याने स्नान करण्यासाठी व शिरखुर्मा बनविण्यासाठी मुस्लिम समाज बांधवांना नाहक त्रास सहन करावा लागला. ऐन ईदच्या दिवशी विनाकारण वीज पुरवठा खंडित करून मुस्लिम समाज बांधवांना त्रास देण्याचा हा डाव असल्याचे त्रस्त मुस्लिम समाज बांधवाकडून बोलले. महावितरण कंपनीच्या डीपीने पेट घेतल्याने नागरिक भयभीत. सेलू शहरातील नुरानी कॉलनी सटवा सटवाई माता मंदिर परिसरातील महावितरण कंपनीचे डीपी खालील फ्यूजला जोडणारे वायर आज दिनांक एकतीस मार्च सोमवार रोजी दुपारी तीन वाजता स्पार्किंग होऊन आगीचा भडका उडाला व सर्व काही जळून खाक झाले. ही आग आजूबाजू घरापर्यंत पसरत असल्याचे पाहून परिसरातील नागरिकांनी विझविण्याचे प्रयत्न करून आग आटोक्यात आणली. या डीपीची वारंवार दुरुस्तीची मागणी होत होती, परंतु महावितरण कंपनीचा गलथान कारभार व निष्काळजीपणाला या परिसरातील नागरिक हैराण झाले आहे. या आठवड्यात डीपी जळण्याची ही दुसरी घटना असून जळून खाक झालेली डीपीवरील वायर व इतर साहित्य बसून तत्काळ दुरुस्त करून देण्याची मागणी नागरिकातून होत आहे.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.